नमस्कार मित्रांनो, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे आपल्या शाळेतील आनंददायी शनिवार आणि आनंददायी शनिवारच्या निमित्तानं आपण जो मागचा जो व्हिडिओ आपण पाहिला, जो वृक्षारोपणाचा व्हिडिओ होता, त्याच्यामध्ये आपण इको क्लबची स्थापना केलेली होती आणि या इको क्लबच्या माध्यमातून आज आनंददायी शनिवारच्या निमित्ताने आपल्या प्रशालेमध्ये मुलांना रानभाज्यांचं महत्त्व कळावं, मुलांना रानभाज्यांबद्दल आवड निर्माण व्हावी यासाठी आपण इको क्लबच्या माध्यमातून रानभाज्यांच्या पाककृती स्पर्धांचं आपण आयोजन केलेलं आहे. सो आजचा एकंदरीत सगळा व्हिडिओ पाठीमागं बेंच वगैरे मांडणी आपण केलेले आहे, फलक रंगवणं सगळं चाललेलं आहे. म्हणजे आजचा जो आपला सगळा व्हिडिओ आपल्या शाळेतील मुलांनी रानभाज्या आणून पालकांच्या मदतीनं केलेल्या पाककृती स्पर्धांचा आजचं आपलं आयोजन आहे. सो एकंदरीत हा जर मित्रांनो व्हिडिओ आपणास आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर आठवणीनं सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉन दाबा. रानभाज्या पाककृती स्पर्धेमध्ये सहभागी झालेले आपले विद्यार्थी आता यायला सुरुवात झालेली आहे आणि मॅडम त्यांना स्टॉल नंबर देत आहेत इथे. ए आपापल्या ए ऐका, ए तुम्हाला जो नंबर भेटलेला आहे त्या नंबर जवळ जाऊन बसा आणि तिथे तुमची अरेंजमेंट करा काय ते. आपले आता विद्यार्थी आलेले तिथं आणि आता रानभाज्या ज्या बनवून आणलेल्या आहेत त्यांची मांडणी आता करतायत इथं. नंतर त्यांनी मांडणी केल्यानंतर प्रत्येकानं कोणता कोणता पदार्थ बनवलेला आहे ना ते आपण नंतर बघणार आहोत. छानपैकी मांडणी करा. अशी मांडणी करतायत मस्त आपले विद्यार्थी सगळे. हे बघा, तुझी झाली पण वा.
टाकळ्याची भाजी. मग ओके, छान. नंबर भेटला? किती नंबर आहे? पन्नास. कुठे आहे बघा, हा बघा. चला करा करा, मांडणी करा. तर आपण करून घेणार आहोत उद्घाटन, कारण आपला हा सगळा वर्ग आता भरलेला आहे बघा. प्रत्येक विद्यार्थ्यांनी काही ना काही नवीन नवीन पदार्थ बनवून अगदी आणलेले आहेत आणि त्याची मांडणी केलेली आहे आता पदार्थांची. आणि थोड्याच वेळात परीक्षण होणार. म्हणजे चार तासांपुरता मर्यादित कार्यक्रम आहे हा. त्यानंतर आपले रेग्युलर तास मग सुरू होतील. टाळ्या वाजवा. वाजवा.
वेगवेगळ्या भाज्या ज्या आहेत त्या भाज्यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना भाज्यांची ओळख, त्याचबरोबर त्या भाज्यामधून मिळणारी गुणतत्व या सगळ्यांचा सगळ्यांची ओळख विद्यार्थ्यांना व्हावी यासाठी हा इको क्लबच्या अंतर्गत घेण्यात आलेला उपक्रम आहे आणि या उपक्रमासाठी आपणा सगळ्यांचे मी स्वागत करते.
या ठिकाणी आपल्या प्रशालेतून विद्यार्थ्यांना रानभाज्यांचं जे महत्त्व आहे हे महत्त्व पटावं, त्या रानभाज्यांचे उपयोग कोणकोणते आहेत हे समजावं, त्याचबरोबर घरी दैनंदिन जीवनामध्ये त्यांना या रानभाज्या कशा बनवल्या जातात हे सुद्धा समजून यावं.
आणि सुरुवातीला ज्या वेळेला मला इथे हा गुच्छ देण्यात आला, तो गुच्छ सुद्धा खऱ्या अर्थाने जो तयार केलेला आहे तो सुद्धा विद्यार्थी मित्रांनो फुलं, त्यानंतर जी भाजी लावलेली आहे, मला वाटतं टाकळा किंवा अशा प्रकारचं काहीतरी आहे, नंतर भारंगी अशी फुलं वगैरे जी सगळी दिसत आहेत, तो गुच्छ सुद्धा रानभाज्यांचा किंवा फला फळा फुलांचा अशा प्रकारे तयार करण्यात आलेला आहे. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, खऱ्या अर्थाने आज आपण निसर्गाच्या जवळ गेलेले आहोत.
उपवास नाही ना? हो. कसले आहेत ते सांग सरांना.
केनीची.
छान आहे, छान आहे.
आपल्या शाळेमध्ये पाककला ही स्पर्धा ठेवण्यात आली आहे. तर त्या स्पर्धेतून आपल्याला रानभाज्या आणि इतर भाज्यांचे महत्त्व कळाले. या भाज्यांमधून आपल्याला ए व्हिटॅमिन, सी व्हिटॅमिन, परत कॅल्शियम इत्यादी घटक मिळतात.
पंदरकर. मी इयत्ता सहावी शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव न्यू इंग्लिश स्कूल लांजा. आज आम्ही ते रानभाज्या रानभाज्यांपासून वेगवेगळे पदार्थ बनवण्याचा उपक्रम घेतलेला आहे आणि मुलांना निसर्गरम्यातील वेगवेगळ्या रानभाज्या कळाव्या आणि त्यांचा आस्वाद घ्यावा या उद्देशानं आम्ही हा उपक्रम घेतलेला आहे.
औपचारिक उद्घाटनानंतर आता परीक्षणाचा कार्यक्रम सुरू होतोय. आपले पाटोळे सर, आठवले मॅडम आणि आजगावकर सर आता परीक्षण करतायत.
किती नंबर आहे तुझा? हां, कसला दिलेला ना? तर हे कसं खायचं असतं, कशाबरोबर काय खायचं असतं,
म्हणजे तुम्ही तुपाबरोबर खाऊ शकता आणि दहीबरोबर खाऊ शकता.
काय आहे याचं नाव?
मेथीचे पराठे.
मेथीचे पराठे.
पराठे.
ठीक आहे. कोणी कोणी बनवलेलं आहे?
आम्ही दोघींनी मिळून आणि आमची आई. आई.
चमच्याने खायचं.
भाज्यांचं थालीपीठ.
हा,
मिक्स भाजी भाज्यांचं थालीपीठ.
कसल्या कसल्या भाज्या आहेत ह्याच्यामध्ये थालीपीठात?
टाकळा आहे, कुरडू आहे, रताळ्याची पानं.
तर तुमचा मेनू कुठचा आहे?
मेथीची भाजी, शेवग्याची भाजी,
शेवगा. शेवगा आता आहे अजून तुमच्याकडे? स्वतःकडे आहे? वा, खातोस ना?
अळूची वडी आणि चपाती.
स्वतः बनवले की आईनं मदत केली?
स्वतः आम्ही दोघं.
वा, छान. तुम्ही काय बनवलाय?
मी टाकळ्याची भाजी, वडी, कवळ्याची भाजी.
ओके. आणि ही काय मिरची?
मिरची.
तू काय बनवलायस?
अळूवडी आणि फतफत.
ओके. हे काय आहे?
हे फतफत अळूच.
अळूचं फतफत. इकडे काहीतरी भरपूर मेनू दिसत आहेत.
असं सरळ आहे.
कुरडूची भाजीची वडी. तुम्ही काय काय बनवलं सांगा जरा.
मी कुरडूचं हे बनवलंय आणि भजी बनवते आणि चटणी आहे. हे कवळ्याचं थालीपीठ आहे.
आणि भारंगीची भजी आणि भार भारंगीची भाजी आणि भारंगीची भजी.
हे हे फुल कसलं आहे? भारंगीचं.
हा, आणि मॅडम हे आणि सर हे गवले
हे कसलं?
गवला गवला नाही, केनी केनी.
Okay okay. विद्यार्थी संख्या वाढल्यामुळं आपण वरांड्यामध्ये आपले काही विद्यार्थी ज्यांनी रानभाज्या बनवलेल्या होत्या ना, ते सगळे विद्यार्थी अगदी बसलेले आहेत. अगदी वेगवेगळ्या प्रकारचे मेनू, अगदी रस्सेदार भाज्या बनवून आणलेल्या आहेत आपल्या विद्यार्थ्यांनी. तुम्ही स्वतः बनवलात? मदत काहीतरी केलात ना? हां. ही कसली भाजी आहे?
टाकायची.
टाकळ्याची. ही कसली आहे? अळूवडी. आणि ही कोथिंबीर वडी. वा, तुम्ही अळूची भाजी तू स्वतः बनवलीस?
नाही, आम्ही दोघी हा,
मग मदत केलात? ओके ओके, छान छान छान.
मी
अशी रोजच मदत करता? ओके, छान. आपले Marulkar sir, Pawar madam, Nagrale sir परीक्षण करतायत आणि आतमध्ये देखील आपले काही विद्यार्थी आहेत ज्यांचं की परीक्षण चालू आहे. तुम्ही काय काय बनवलाय?
अळूवडी,
अळूवडी स्वतः बनवलात? वा छान. बरं, हा नवीन पदार्थ कुठचा ग? हा, मखमलपुरी म्हणजे कशापासून बनवतात ती?
मखमलपुरी, मैद्याच्या पिठापासून.
गोड असते.
हो.
आपण टेस्ट करून बघूया. मस्त गोड आहे. लावण्या तू काय
कुरडूचे घावणे आणि कुरडूचे घावणे.
कसले आहेत ते? कुरडूचे. ओके, छान. वैष्णवी तू?
कुरडूचे घावणे आणि आळूची.
अळूचं फतफत म्हणतात त्याला. स्वतः बनवलंस? काय काय मेनू वापरलेस त्याच्यात?
त्याच्यात शेंगदाणे आणि आपले हरभरे असतात ते आणि आळूची पानं.
ओके, छान. बरं, माहिती आहे का अळूपासून काय मिळतं शरीराला?
त्याच्यापासून आपल्याला पोषक तत्व मिळतात आणि आपलं रक्त असतं ना ते घट्ट झालेलं असतं ते पातळ.
पातळ होतं, आयर्न असतो त्याच्यामध्ये, लोह मोठ्या प्रमाणामध्ये असतं. इकडे बनवलेले आहेत हे, यांना काय ते मेथीचे पराठे स्वतः बनवलात?
हा, आम्ही दोघी आणि आमच्या आईने मिळून.
ओके, छान. तू बाई काय?
टाकळ्याची भाजी.
टाकळ्याची भाजी स्वतः बनवलीस? मदत केलीस आईला? ओके, छान. तुम्ही काय?
टाकळ्याची भाजी.
टाकळ्याची भाजी, चटणी आणि नाचण्याची भाकरी. खातोच ना नाचण्याची भाकरी? ह्याच्यापासून काय काय मिळतात घटक, पोषक तत्व काय मिळतात?
Vitamin C.
हां, ओके. यांनी बनवलेले अळूवडी, अळूवडी ना की कोथिंबीर वडी? अळूवडी. अळूची पानं कुस्करली काय ती? बारीक केली. तू?
कोथिंबीर वडी.
कोथिंबीर वडी स्वतः?
हा.
नक्की? नाव काय तुझं?
सानी.
इकडे काय बनवलं आहे? कोथिंबीर वडी. हे बघा, विद्यार्थ्यांनी आपल्याशी माहिती लिहिलेली आहे. अगदी छानपैकी कटलेट तयार करून आपले विद्यार्थी बसलेले आहेत आता स्टॉल मांडून. परीक्षण झालं तुमचं? झालं ना? सर आले होते ना? हे काय टाकळा वाटतं?
शेवगा.
शेवग्याची भाजी छान लागते ना? झाड आहे शेवग्याचं घरी. हे काय कसली?
शेवग्याची वडी. शेवग्याची वडी.
शेवग्याची वडी. मी पहिल्यांदाच बघतोय.
छान, स्वतः बनवलीस का? होय, आई ना बनवली. अळवडी ना? अळवडी आणि चटणी. तुझं नाव काय ग? त्रिशा.
श्रीशा.
श्रीषा. वेगवेगळे आहे. कसली कसली आहे ही?
खवळ्याची भाजी आणि टाकळा.
वा, कधी आणलीस जंगलातून? तू काय बनवलंयस?
अळूवडी.
अळवडी आणि चपाती. हे काय रे? वा, तुझं नाव काय? तुम्ही काय केलाय?
अळूवडी.
अळवडी. इकडे काय?
कोथिंबीर.
कोथिंबीर वडी. का तुम्ही काय काय बनवलंय का? ही पाल्याची भाजी. आणि हे काय? पापड कुरकुर. ओके. ही भाकरी कसली आहे? बाजरीची.
टाकळा.
Okay okay. अळवडी आणि तिखट चटणी आणि भाकरी. हे शेवग्याची पानं ना? शेवग्यामध्ये काय पोषक तत्व असतात माहिती आहे? काय मिळतं शेवग्यातून? इथं लिहिलंय काहीतरी, साखरेची पातळी, शुगर नियंत्रित करते, माहिती आहे ना? खाता का ते जेवणामध्ये की नुसतं याच्यासाठी आणलाय? खाता ना? ओके, छान. तुम्ही काय बायांना बनवलंय? अळवडी म्हणजे अळव अळूचे वेगवेगळे प्रोडक्ट. अळवडी, अळूचं फतफद आणि टाकळ्याची भाजी. हे काय? अळूचं फतफद, फतफद म्हणतात त्याला. हे टाकळ्याची भाजी ना, कुरडूची. ओके बाई ना, तुम्ही काय बनवलाय?
टाकळ्याची भाजी आहे, अळूची वडी आणि भाकरी.
इकडे पण सेम सेम. वा, शेंगदाणे आहेत काहीतरी. अळूच आहे का ते फतफद? छान. ती कसली टाकळा?
टाकळा.
तुम्ही स्वतः बनवलात?
मम्मीने बनवलं.
तुम्ही मदत तरी केलात ना? इकडे काय? अळूचं फतफद. मदत केलीस ना?
अळूवडी.
अळवडी. आणि हे
वडली जावा.
बनवलेत ते?
तर आम्ही टाकळ्याची भाजी बनवली आणि भाकरी आणि खारी चटणी आहे, ही अळूवडी आहे.
हम्म. Okay okay. Arya, काय काय आणलंयस?
खवळ्याची भाजी आणि चटणी आणि भाकरी. नाचण्याची.
ओके. तुम्ही खाता ना घरी? तू काय बनवलेस सिद्धी?
खवळ्याची भाजी, नाचणीची भाकरी, कांदा, लसूण आणि मिरची.
तू संस्कृती?
मिक्स भाजी आहे.
कसली कसली आहे त्याच्यात?
आकूर आहेत, टाकळ्याची पाने आहेत, तिलाची पाने आहेत, चवळीची पाने आहेत, खवळ्याची पाने आहेत आणि
ओके. तू कसली भजी केलेस?
ओव्याची भजी.
ओव्याचे. अरे मी आज डब्यात आणले. ओके, स्वतः बनवलेस. आणि हे काय आहे?
हे ओव्याचे पा ओव्याची पानं आणि हे ओव्याची पाच.
रेणुका, तू काय बनवलंयस?
मी शेवग्याची भाजी बनवलेली आहे.
शेगळ्याच्या भाजीचे फायदे. ओके ओके, छान. स्वतः बनवलीस?
हा.
ओके. स्वरा, तू ते शेजवान चटणी आहे का?
टाकळ्याचे वडे.
कसले? टाकळ्याच्या वड्या आहेत या? वा, मस्त, वेगळा प्रोडक्ट काहीतरी. आतापर्यंत टाकळ्याची भाजी माहिती होती आम्हाला. कसं बनवलंस टाकळ्याच्या वड्या?
टाकळ्या स्वच्छ धुवून घ्यायचा, त्याची पानं वेगळी करायची, मग त्यांना बारीक चिरून बेसन टाकायचे. बेसनाच्या अर्ध्या प्रमाणात तांदळाचे पीठ, हळद, तिखट आणि मीठ थोडेसे टाकायचे आणि त्यात पाणी न टाकता तिला जरी आपण कुसळून घेतली तरी तिची वडी तयार होतात, कारण आपण तिला धुवून घेतल्यामुळे तिच्यात पाणी साचलेले असते आणि हे खरूज, ॲलर्जी किंवा सोरायसिस या आजारांसाठी उपयुक्त असते.
ओके, छान. काय काय बनवलंय? हे कसली भजी आहेत?
अळूचे.
हे खोबऱ्याची वडी, माझ फेवरेट. तू काय बनवलंय?
टाकल्याची भाजी, आलूवडी, दोन आलूवडी आणि खोबऱ्याची वडी.
अळूवडी आणि भाकरी. नाव काय तुझं?
नंदकुमार म्हात्रे. स्मित नंदकुमार म्हात्रे.
स्मित. आराध्याचा मगाशी केला मी व्हिडिओ, होय ना?
आरुद्य सर.
हे काय पनीर आहे का?
पालक पनीर.
थोडंसंच. हा. मित्रांनो, प्रत्येक पदार्थाची चव चाखून झालेली आहे आणि आपले विद्यार्थी देखील एक्सायटेड आहेत अजून. हे तुम्हाला भूक लागली असतील ना? होय ना? खाल्लं मी.
एकोणपन्नास पॉईंट.
अगदी प्रत्येक विद्यार्थ्याचा उत्साह अगदी छान टिकून आहे अजून. घेतलात ना परीक्षण?
सगळ्या विद्यार्थ्यांनी जे काही पाककृती करून आणलेली आहे त्याचं आपल्या मान्यवर परीक्षकांनी परीक्षण करून झालेलं आहे. कोणाचं राहिलं असेल तर फक्त हात वरती करा.
नाही.
सगळ्यांचं सगळ्यांनी परीक्षण करून झालेलं आहे. त्यामुळे आता आपला दुसरा उद्देश त्याच्यातला जो काल सांगितला होता, तयार करून झाली पाककृती, आता तिचं आपल्याला काय करायचंय, सेवन करायचंय, बरोबर ना?
आस्वाद घ्या.
आपण केलेली पाककृती आपल्याला खायची ऐका, पण तत्पूर्वी आपण सगळेजण एकत्र आहोत, सगळ्यांनी हात जोडा.
ऐका रे, ए. ए
हा, आपण श्लोक म्हणणार आहोत आणि खायला सुरुवात करणार आहोत आणि आपल्या शेजारी जे आपले मित्र मैत्रिणी आहात त्यांना शेअर पण करायचंय. वन टू थ्री सुरू. शेअर करायचंय.
आता प्रत्येक विद्यार्थी जी रानभाजी बनवून आणली होती ना, आता त्याचा आस्वाद घेत आहेत. घरी खाता ना की तर आम्हाला चांगलं वाटतं म्हणून खाताय? हा शर्वी नाही ना, कशी घरी खातोस ना? ओके, छान. शेअरिंग वगैरे चाललेलं इकडे. खा खा, घरी खाता ना? रेणुका तुझा व्हिडिओ खाता ना? ही आपली इको क्लबची अध्यक्ष आहे रेणुका कदम. मित्रांनो, आपण रानभाज्या पाककृती स्पर्धा आयोजित केलेल्या होत्या. त्यामागे उद्देश आपला हाच होता की विद्यार्थ्यांना रानभाज्यांचं महत्त्व करून त्यांनी आपल्या आहारामध्ये रानभाज्यांचं सेवन करावं, हाच एकमेव उद्देश ठेवून आपण या रानभाज्या पाककृती स्पर्धेचं आपण आयोजन केलेलं होतं. आणि आता कुठे आतमध्ये देखील बघताय तुम्ही की आपले सर्व विद्यार्थी जे आहेत ते विद्यार्थी आता घरून बनवून आणलेल्या रानभाज्या, ते ही रानभाजी नाही, हा घरून बनवून आणलेल्या ज्या रानभाज्या त्या रानभाज्या आता मस्त अगदी आनंदानं खातायत. म्हणजे आतमध्ये पण आपण बघू शकता बघा, इकडे सगळं झालं. खाल्लंस, संपवायचंय ते. हा, इकडे आता दुसरे विद्यार्थी देखील आलेत प्रदर्शनाला भेट देण्यासाठी. हा, संपवायचंय ते, संपवायचंय. हा हा संपवा, उपवास आहे ते पण संपव. जा जा. हे बघा, हे बघा, ते खाल्लात का सगळी भाजी? आत्ताच आत्ताच खाल्लात की घरी पण खाता? नक्की? वा छान. परमा, हा संपवायचे ते अजून. तर फायनली मित्रांनो, आज आपण आयोजित केलेलं होतं रानभाज्यांचं प्रदर्शन. विद्यार्थ्यांना रानभाज्यांचं महत्त्व कळून त्यांनी त्यांचा आपल्या आहारामध्ये समावेश करावा हा एकमेव उद्देश होता आणि तो उद्देश आपण पाहिलात की मस्तपैकी आजचा सफल झालेला आहे. सो हा उपक्रम आपणास जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर आठवणीनं सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉन दाबा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओ सहित. तोपर्यंत टाटा.